हे बॅंक ऑफ महाराष्ट्राचं अकाउंट आहे. आईचं नाव रजिस्टर होतं या फोन नंबरवर. आईचं मृत्युपत्र सबमिट केलं, अकाउंटही बंद केलं आणि तरीही आईला असं हॅपी बर्थडे प्रेरणा म्हणून मेसेज येतो आहे. आता हॅपी बर्थडे ठीक आहे की आपण कितीही काळ करू शकतो, पण त्यात दिलेलं आहे की we truly value you as a valued customer and we hope your day is filled with joy, laughter and unforgettable moments. May the coming year, पुढे येणारं जे वर्ष आहे, be prosperous and full of financial success. आईचा मृत्यू झाल्यावरही असे Automated मेसेज येतात. बाबा तर एवढे कंटाळले होते की मला हा हा नंबर ब्लॉक करून दे म्हणाले. तर ब्लॉक करायच्या अगोदर हे करतो आहे. आता ही कंप्लेंट नाही आहे, हे सजेशन आहे गव्हर्मेंट ऑफ इंडिया, महाराष्ट्र बँकेला आणि पूर्ण फायनान्शियल सिस्टीम आणि जगातल्या सगळ्या गव्हर्मेंट्सना की हे सगळे फ्रॉड्स थांबवा. मृत्युपत्र सबमिट केल्याबरोबर at the spot account delete व्हायला पाहिजे किंवा ॲटलिस्ट मेसेजेस तरी बंद व्हायला पाहिजे किंवा तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तो घ्या, पण असे हरासिंग मेसेज तरी नको यायला. पहिले बाबा हसले, मग नंतर त्यांना वाईट वाटलं की आपण इतक्या आशेने आपण कोणाला व्होट देतो आणि त्यांचं गव्हर्नन्स चांगलं होईल असं वाटतं, पण ही डेमोक्रेसी नसून हे म्हणजे हरासमेंट <laughs> क्रसी झाली असं त्यांना वाटलं. या शब्दात ते बोलले की हे ब्लॉक करून द्या. आता पुन्हा आलं ते दुसरं अजून एक आहे की हे फ्रॉड्स कधी थांबणार आहे तो. आज यांचा असा चुकीचा मेसेज आला, आपण समजा शंभरच्या ऐवजी एकशे एक रुपये काढले तर एकशे एक रुपया त्या एक रुपया जास्ती असला तर आपलं अप्लिकेशन रिजेक्ट होते, ठीक आहे. पण यांचे असे मेसेज आले तर यां यांना का बरं फाईन होत नाही मग? असे म्हणजे असे विविध विचार लोक निर्माण करतात. एकदा बँकेमध्ये दोनशे दोन रुपये बेचाळीस पैसे एक हजार रुपयावर हे होतं, त्यांची सर्व्हिस चार्ज होता, तर चुकून दोन पंचेचाळीस लिहिलं तर नाही तीन पैसे जास्ती नको, आम्हाला पुन्हा फॉर्म भरायला लावलेला आहे. हे घडलेलं आहे. आणि त्यामुळे एक तर व्यवस्था ठीक करायला पाहिजे, लोकांना ट्रेनिंग द्यायला पाहिजे आणि बँका चोवीस तास पण चालायला पाहिजे. खरं पाहिलं तर चोवीस तास का नाही चालू शकत बँक? तीन शिफ्ट पाहिजे, लोकांना जॉब पण मिळतील. दुसरी गोष्ट, समजा या गोष्टी दुरुस्त करू शकत नसतील तर इथेच ऑफर देतो मी की मी आमची टीम तयार करून हे सायबर फ्रॉड मी थांबवू शकतो. माझ्यासारखे, मी तर फक्त एम टेक केलेलं आहे, माझ्यासारखे असे कित्येक एक्सपर्ट्स आहेत की हे फ्रॉड सहा महिन्यात एका वर्षात थांबवू शकतात.
बाबा म्हणतात की एक एकोणीसशे एकाहत्तरला आम्ही युद्ध केलं, त्यांनी एका रात्रीत रेल्वे लाईन वगैरे बांधलेली आहे, म्हणजे काय काय ठिकाणी सगळ्या सोल्जर्सनी मिळून ढाक्याला जायला, मग कलकत्ता ते ढाका वगैरे असं कुठून तरी ते पूर्ण सगळ्या सिक्रेट सांगत नाही मिलिटरीचं, तुम्हाला तर माहिती आहे. तर या सगळ्या गोष्टी परमनंटली आपण थांबवू शकतो आणि मला माहिती आहे it can be stop. Computer engineer मी सांगू शकतो. यांनी लोकांचा बँकिंग सिस्टीमवरचा विश्वास येईल आहे, पुन्हा गव्हर्नन्स आणि गव्हर्नमेंट्सवरचा, राज्य आणि सगळ्या सरकारवरचा विश्वास वाढेल. नाही तर मग काय होईल आहे ना, आपण ना आपण शाश्वत विकास लक्ष्य पृथ्वीवर अचीव करू शकू ना कुठेही चंद्रमंगळावर गेलो तरी पण. इथे खूप हवा आहे त्यामुळे हात हलतोय. म्हणजे बाबा पहिल्यांदा हसले आत्ता मी जसं हसतोय की माणसाचं मृत्यूपत्र सबमिट केलं, अकाउंट बंद केलं, तरी पण हा मेसेज येतो आहे. ही काय व्यवस्था झाली? ऑटोमेशनचं पण एक लिमिट असते, ऑटोमॅटिक कॅल कॉलची पण एक लिमिट असते की लोक नंबर ब्लॉक करतील आणि त्याचा मग गैरफायदा पण घेतला जाऊ शकतो. आज त्यांचा मेसेज आला, कोणी आमच्या नावाने फ्रॉड केला तर काय करणार मग, अकाउंट बंद झाल्यावर. तर त्यामुळे हा मेसेज टाकतोय, म्हणजे कोणाला हरासमेंट किंवा कोणाला नावं ठेवण्याकरता ना गव्हर्मेंटला, कोणत्याच गव्हर्मेंटला, कोणत्याच पार्टीचं वगैरे नाही. हे जगातल्या कोणत्याही बँकेत ह्या गोष्टी घडू शकतात. हे जगातल्या पूर्ण व्यवस्थेला हे सजेशन आहे. धन्यवाद.